या सर्व असणाऱ्या अधिकाऱ्यांना उपस्थित केलं जातं. आणि म्हणून आज आपण पाहतो की या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर खूप अथक परिश्रम करून अभ्यास केला पाहिजे. ही माणसं कशा पद्धतीने वरवरच्या खुर्चीवरती जाऊन पोहोचतात आणि किती कर्तव्य दक्षपणाने काम करतात, कार्य करतात, ते सुद्धा जिद्द आपल्या मनामध्ये निर्माण व्हावी यासाठी ह्या माणसांना, ह्या अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी बोलवत असतो. आपण पाहतो की गेल्या गेल्या वर्षी आपल्या प्रांगणामध्ये भव्य आणि दिव्य असं मृदुगंध साहित्य संमेलन आपण आयोजित केलं. अतिशय देखणा सोहळा आपण या ठिकाणी संपन्न केला. या सोमेश्वर शिक्षण संस्थेमध्ये अभूतपूर्व असे पालक मेळावे, अभूतपूर्व असे विद्यार्थी मेळावे आपण घेतो. अभूतपूर्व असा सांस्कृतिक कार्य घेण्याची धमक फक्त आणि सोमेश्वर शिक्षण संस्थेमध्येच आहे हे तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल. आणि म्हणून आजचा विद्यार्थ्यांचा उच्चांक जर आपण पाहिला प्रवेशाचा, तर खऱ्या अर्थाने याचं सर्व श्रेय या आमच्या असणाऱ्या काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या शिक्षकांना जातं. आणि म्हणून हे प्रवेश, विद्यार्थी प्रवेश बहुसंख्येनं होत असणारे विद्यार्थी असतो. म्हणून हे यश आमच्या या ठिकाणी पदरात नेहमी पडत असतं. आवर्जून सांगायला मला या ठिकाणी सांगावं लागेल की दरवर्षी केंद्रामधून दहावी आणि बारावी दहावी केंद्रामधून आमच्याच शिक्षण संस्थेतील असणारा विद्यार्थी या ठिकाणी पहिल्या गुणांकानं या ठिकाणी येत असतो. याचं सर्व श्रेय खऱ्या अर्थानं आमच्या सर्व शिक्षकांना, आमच्या सोबत मार्गदर्शनपर असणारे आमचे सर्व मुख्याध्यापक आणि संस्थाचालक यांचे निश्चित आम्हाला साथ असल्यामुळे हे यश आम्ही या ठिकाणी संपादन करू शकतो. हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारोह या ठिकाणी आयोजित दरवर्षी आपण करत असतो. आणि या सत्कार समारोहास एमपीएससी, युपीएससी मध्ये पास होऊन अतिशय मोठ्या पदावरती कार्यरत असणाऱ्या अशा मोठमोठ्या अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते आपण आपला या विद्यार्थ्यांचा सत्कार करत असतो.